आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन भारताने आपली ताकद काय आहे हे या लढाईच्या माध्यमातून दाखवून दिलं पाकिस्तान मधले दहशतवादाचे अड्डे केवळ पाक व्यक्त कश्मीर मधले नाही पाकिस्तानातले अशा ठिकाणी त्यांनी अड्डे बनवले होते त्यांना वाटायचं इथे भारत पोचूच शकत नाही त्यांना माहिती नव्हतं की दोन हजार चौदा नंतर मेक इन इंडिया मध्ये मोदीजींनी कुठले अस्त्र तयार केलेले आहेत त्या अस्त्रांनी थेट दहशतवाद्यांचे हत अड्डे उद्ध्वस्त करून टाकले आणि आपण बघितलं सगळ्या दहशतवाद्यांना नेस्तनाभूत करण्याचं काम त्या ठिकाणी माननीय मोदीजींच्या माध्यमातून आपल्या सेनेनी केलेलं आपण बघितलं एकीकडे आपल्या सेनेचं अभिनंदन करताना समोर प्रश्न पडतो सगळे वेगवेगळ्या पक्षाचे लोक सगळे भारतीय एकत्रितपणे सेनेचं आणि मोदीजींचं अभिनंदन करतायत पण राहुल गांधी काय झालं समजत नाही प्रश्न विचारतायत किती विमान पडले कसे पडले काय पडले म्हणजे हे प्रश्न पाकिस्ताननी विचारले पाहिजे ते विचारण्याची हिंमत पाकिस्तानची नाही कारण त्यांचं कंबरड मोडलेलं आहे त्यामुळे ते शांत आहेत आणि ते प्रश्न राहुल गांधी आहेत बरं त्यांचे चेले चपाटे हे त्यांच्यापेक्षा गैरबीते बरोबर एक चेला चपाटा म्हणाला म्हणाला हे चायनाचे पंधरा पंधरा हजार रुपयाचे द्रोण त्या ठिकाणी आले आणि त्याला पंधरा पंधरा लाखाचे आपण मिसाईल सोडले आता या मूर्खांना हेही माहिती नाही हे, की शेतीमध्ये फवारणी करण्याचे द्रोण आणि बॉम्ब घेऊन येणाऱ्या द्रोणमध्ये काय अंतर आहे इतके मूर्ख आहे अरे वेड्यानो भारताने आपली ताकद काय दाखवली तर या ठिकाणी जेवढे द्रोण आणि जेवढे क्षेपणास्त्र पाकिस्ताननी पाठवले एकही भारताच्या जमिनीला स्पर्श देखील करू शकला नाही हवेतच ते सगळे तहस नहस करण्याचं काम हे भारताने केलं आणि म्हणून बंधू भगिनी नो आजपर्यंत आपण पाक व्यक्त काश्मीर ऐकत होतो पाक व्यक्त काश्मीर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पण आज माझ्या लक्षात आलं केवळ पाक व्यक्त काश्मीर नाही आहे पाक व्यक्त काँग्रेस देखील तयार झालेली आहे आता काँग्रेसच्या डोक्यावर पाकिस्तानी विचाराने अशा प्रकारचा पगडा केलेला आहे की ऑपरेशन सिंदूरवर देखील परत तरी आपल्या सेनेनं यावेळी कारण मागच्या वेळेस त्यांनी विचारलं खरंच बॉम्ब पडले का खरच काही झालं का, का यावेळी आपल्या सेनेने त्याचं लाईव्ह चित्रणच दाखवून दिलं त्याच्यामुळे आता कोणी त्या ठिकाणी प्रश्न विचारू शकत नाही आणि जगातल्या मीडियाने सांगितलं जगातल्या की पाकिस्तानमध्ये ताकद नव्हती हिंमत नव्हती आणि म्हणून पाकिस्तानने भारतासमोर घुटणे टेकले आणि सीज फायरची मागणी केली आणि आपण त्या ठिकाणी मोठं मन दाखवून ते सीज फायर मान्य केलं आणि म्हणून पंत भगिनी न ऑपरेशन सिंदूर हे भारताची ताकद दाखवणार आहे नवीन भारत काय आहे का याच चित्र आपल्या समोर आलेलं आहे आणि आजचा दिवस तर याकरताही महत्वाचा आहे की मोदीजींनी पहिल्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ दोन हजार चौदा ला घेतली सनेज के संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एस थ्री नियर गोकले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाइल नंबर अठ्याऐंशी अठ्ठावीस अड़तीस ऐंशी जीरो चार आशी सत्त्या जीरो दोन दहा जीरो चार